प्रजासत्ताक दिनासाठी अवघे दोन दिवस शिल्लक आहेत आणि या दिनाच्या कार्यक्रमासाठी अमन महल्लेंची निवड करण्यात आलेली आहे. अकोल्यामधील ग्रामपंचायत सदस्य महल्लेंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. हर घर जल अभियानातील सर्वोत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना गौरवण्यात येत आहे. दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाला अकोल्यातले कुरणखेड ग्रामपंचायत सदस्य अमन महल्ले यांना विशेष निमंत्रण देण्यात आलेलं आहे. सर्वोत्कृष्ट कामगिरीमुळे महल्ले यांची निवड झाली आहे. दरम्यान पाणी पुरवठा समितीतील आठ सदस्यांची राज्यस्तरावर निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यातील कुरणखेडचे सदस्य अमन विलास महल्ले यांची निवड झाली होती. अमन महल्ले यांच्या विशेष कार्याची दखल शासनाने घेतली असून सव्वीस जानेवारीला होणाऱ्या नवी दिल्ली येथील प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये ते विशेष निमंत्रित म्हणून सहभागी होत आहेत.
मला जलजीवन मिशन, महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार यांच्या वतीने पत्र आलेलं आहे. कुरणखेड ग्रामपंचायतला सव्वीस जानेवारी स्पेशल गेस्ट म्हणून आमंत्रित केलेलं आहे. तरी मी सव्वीस जानेवारी स्पेशल गेस्ट म्हणून दिल्ली येथे जाणार आहे. तसंच महाराष्ट्र शासन व केंद्र सरकार, जलजीवन मिशन यांचे मी आभार मानतो.